नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आज आपण एक जून दोन हजार पंचवीसला झालेली कंबाईन ग्रुप सी दोन हजार चोवीस या परीक्षेचा या व्हिडिओमध्ये आज आपण एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. कंबाईन ग्रुप सी दोन हजार चोवीस. तर पहा, एक्सपेक्टेड कट ऑफ आहे ना, हा खालील घटकावर अवलंबून असतो. कुठल्याही एक्झामचा कट ऑफ हा ब- भरपूर घटकांवर अवलंबून असतो. तर कोणकोणते घटक आहेत तर पाहू शकता, सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे, सर्वात महत्त्वाचा घटक जो कट ऑफ ठरवणारा सर्वात महत्त्वाचा जर घटक असेल तर तो असतो व्हॅकन्सीज, जागा किती आहेत. तर सर्वात महत्त्वाचा मागच्या दोन हजार तेवीसला आपण सर्वांनाच पाहिलेलं आहे की क्लर्कच्या सात हजार जागा होत्या. किती? सात हजार. तर त्यावेळेस कुठल्याही क्लासवाल्यानं असं सांगितलं नव्हतं की कट ऑफ हा तीसच्या खाली येईल, असं कोणीही एक्सपेक्ट केलं नव्हतं. अगदी इन्साईटवाल्यांनीसुद्धा एक्सपेक्ट केलं नव्हतं. मग त्याचा त्यांचा इन्साईटवाल्यांचा भरपूर एक्झामचा कट ऑफ एकदम परफेक्ट अंदाज जो असतो तो भरपूर योग्य असतो. मात्र त्यांना पण अंदाज लावता आला नव्हता. त्यांचा पण कट ऑफ पंचवीस ते तीसच्या वर त्यांनी सांगितला होता. मात्र आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यावेळेस कट ऑफ फक्त एकोणीस आला होता. किती? फक्त एकोणीस. कारण जागा खूप मॅटर करतात कट ऑफसाठी. जागा काय करतात? खूप मॅटर करतात. तर आता टोटल जागा किती आहेत पहा. तर आता टोटल जागा आहेत चौदाशे त्र्याहत्तर. किती? चौदाशे त्र्याहत्तर. टोटल जागा चौदाशे त्र्याहत्तर आहेत. म्हणजे त्यामध्ये clerk, tax assistant, industrial inspector आणि विमा तंत्र सहाय्यक ह्या चार पदांचे मिळून टोटल किती जागा आहेत तर चौदाशे त्र्याहत्तर जागा आहेत. आणि ह्या संपूर्ण जागांचा आता काय होणार आहे, एक कट ऑफ लागणार आहे. मागच्या वेळेस काय व्हायचं, माग आतापर्यंत प्रत्येक परीक्षेचा काय व्हायचा, कट ऑफ वेगळा लागायचा. मात्र आता या वर्षीपासून आयोग काय करत आहे, संपूर्ण पोस्टचा म्हणजे ग्रुप बीच्या संपूर्ण P S I, S T I वगैरे त्यांचा संपूर्ण एक कट ऑफ आणि ग्रुप सीच्या जेवढ्या काही पोस्ट आहेत त्या सर्व पोस्टचा एकत्रित करून संपूर्ण एक कट ऑफ लावत आहे. त्यामुळे कट ऑफ काय होतं, खाली येतो. तर बघा, चौदाशे त्र्याहत्तर जागांचा एक कट ऑफ लागणार आहे. जर आयोगाने समजा एका सोळा घेतला रेशिओ, बघा आयोग आता ग्रुप बीचा आयोगाने सतरा घेतला होता, पण जागा जर जास्त असेल तर आयोग थोडा कमी घेतो, सोळा घेईल किंवा पंधरा पण घेईल, ते काय आता सांगू शकत नाही. पण आपण सम सध्या सोळा पकडू. जर सोळा घेतला, एका सोळा जर आयोगाने मेन्ससाठी घेतले तर आयोगाला टोटल तेवीस हजार पाचशे अडुसष्ट पोरं घ्यावं लागणार आहेत मेन्ससाठी. किती? तेवीस हजार पाचशे अडुसष्ट. हा आकडा काय आकडा काय छोटा होत नाही, खूप मोठा आकडा होतो, तेवीस हजार पाचशे अडुसष्ट. आता हे झालं जागा, जागेवर कट ऑफ अवलंबून असतो. त्यानंतर पेपरची काठिण्य पातळी, किती? पेपरची काठिण्य पातळी. तर पेपरची काठिण्य पातळी पाहायला गेली तर पेपर हा ग्रुप बीपेक्षा मॅथ आणि रिजनिंग हे खूपच टफ होतं. ग्रुप बीपेक्षा मॅथ आणि रिजनिंग काय होतं, खूप टफ टफ होतं. तसेच तीन ते चार प्रश्न तीन ते चार प्रश्न हे भूमितीवर विचारले होते. कशावर विचारले होते? भूमितीवर. आणि ते पण जरा म्हणजे त्याची काठिण्य पातळी पण काय होती, अवघड होती. त्यामुळे ज्यांना ग्रुप बीला रिजनिंगला बघा, ज्यांना रिजनिंगला ग्रुप बीला पंधरा ते सोळा आले, काही काहींना अठरा एकोणीस आले, त्यांना आता ग्रुप सीला फक्त मॅथ आणि रिजनिंगला ज्यांना पंधरा सोळा किंवा अठरा एकोणीस आले त्यांना आता फक्त नऊ ते दहा आलेले आहेत ग्रुप सीला. किती? नऊ ते दहा. म्हणजे त्यांचे आठ ते नऊ मार्क, तब्बल आठ ते नऊ मार्क ग्रुप बीपेक्षा प्रत्येक विद्यार्थ्याचे आठ ते नऊ मार्क काय झालेले आहेत, कालच्या पेपरला कमी झालेले आहेत. त्यामुळे मॅथ आणि रिजनिंग हा घटक ग्रुप सीचा कट ऑफ ठरवण्यासाठी खूप महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. त्यानंतर सायन्स आणि इकॉनॉमिक्स हे दोन विषयसुद्धा ग्रुप बीपेक्षा थोडे का होईना पण अवघड होते म्हणजे होते. कारण सायन्समध्ये सरळ सरळ प्रश्न नव्हते, सायन्समध्ये भरपूर असे एक प्रश्न तर जो मेन्सचा जो टॉपिक आहे, मेन्सला जो सिलेबसला आहे सहकारी संस्था, त्या सहकारी संस्थेचा जो एक प्रश्न होता तो मेन्सला आहे, पण आयोगानं तिथे प्रीला विचारलेला आहे. आणि बाकी जे आपला अर्थसंकल्प होता, अर्थसंकल्पामध्ये कोणत्या घटकावर जास्त खर्च, जसे की ऊर्जा का शिक्षण, आरोग्य, तर हे जरा डीपमध्ये जाऊन विचारलेलं होतं. त्यामुळे इथे इकॉनॉमिक्स पण थोडं अवघड होतं आणि सायन्सचे प्रश्न पण काही काय होते तर सायन्सचे प्रश्न पण ग्रुप बीपेक्षा थोडे अवघड होते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲब्सेंटी. आता ग्रुप बीपेक्षा भरपूर म्हणजे प्रत्येक हॉलमध्ये, आता तुम्ही एक्झाम दिली असेल तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक हॉलमध्ये पाच ते सहा विद्यार्थी हे गैरहजर होते. किती? पाच ते सहा विद्यार्थी प्रत्येक हॉलमध्ये काय होते, हजर होते. म्हणजेच वीस ते पंचवीस टक्के विद्यार्थी काय होते तर गैरहजर होते. वीस ते पंचवीस टक्के विद्यार्थी काय होते तर गैरहजर होते. त्यानंतर भरपूर जणांकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही, कारण ही पोस्ट कशी क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटला काय लागतं तर टायपिंग लागतं. ओके, तर भरपूर विद्यार्थ्या विद्यार्थ्यांकडे काय आहे टायपिंग सर्टिफिकेट नाही, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांनी काय फॉर्म येथे भरलेला नाही. त्यामुळे ग्रुप बीपेक्षा या ग्रुप सीला काय आहे तर विद्यार्थ्यांचं प्रमाण म्हणजे फॉर्मचं प्रमाण काय आहे तर कमी आहे, त्यामुळे त्याचा पण भरपूर काय होतो परिणाम होतो. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे टायपिंग नाही ते संपूर्ण विद्यार्थ्याचा म्हणजे ते त्यांचा स्कोअर चांगला येत असतो. ज्या विद्यार्थ्यांकडे टायपिंग नाही का ते राज्यसेवा किंवा पी एस I S T आयची तयारी करणारे पोरं असतात, त्यामुळे त्यांचा स्कोअर चांगला येत असतो. मात्र त्यांच्याकडे टायपिंग नसल्यामुळे त्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरलेलाच नाही.
त्यामुळे तो घटक पण खूप इथे कट ऑफ खाली येण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतो. त्यानंतर आता पाहू आपण अंदाजित कट ऑफ किती असेल. तर इथं पाहू शकता हा एक अंदाज आहे. परत तुम्ही म्हणाल की इतका कमी येत नसतो किंवा इतका जास्त नसतो, आधीच सांगतोय की हा अंदाज आहे. त्यामुळे पटला तर घ्या, नाहीतर तुम्ही तुमच्या आकारानं तयारी करू शकता. तर पहा आता इथं O B C, open, S E B C आणि अदर म्हणजे N T D, N T C यांच्यासाठी जो कट ऑफ असेल तो तो कट ऑफचा अंदाजित कट ऑफ असेल अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास किंवा पन्नासच्या आसपास, पन्नासच्या आसपास, पन्नासपर्यंत, जास्तीत जास्त पन्नास, पन्नासच्या वर जाणार नाही म्हणजे नाही, पन्नासच्या वर कट ऑफ जाऊच शकत नाही. कारण पाहिलं आपण तेवीस हजार पोरं घ्यायचे तब्बल किती तेवीस हजार, आणि ग्रुप बी ज्या जागा आहेत चौदाशे त्र्याहत्तर ह्या ग्रुप बीच्या ग्रुप बीच्या तीन पट आहेत. किती तीन पट. ग्रुप बीच्या किती होत्या चारशे ऐंशी, फक्त चारशे ऐंशी म्हणजे जवळपास हजार जागा जास्त आहेत. आणि शंभर जागा, शंभर जागेला कट ऑफ काय येतो, शंभर जागेला शंभर जागेला कट ऑफ एक ते सव्वा एक मार्काने खाली येतो. किती एक ते सव्वा एक मार्काने खाली येतो. अशा प्रकारे जर शंभर जागेला एक ते सव्वा एक मार्काने खाली येत असेल तर मग तुम्ही सांगा हजार जागा जास्त आहेत, मग हजार जागेला कट ऑफ हा दहा ते बारा मार्काने खाली येणार का नाही? दहा ते बारा मार्कानं कट ऑफ खाली येणार म्हणजे येणार. म्हणजे ग्रुप बीचा किती होता बासष्ट, बासष्ट पॉईंट पन्नास, तर त्यातून आपण दहा ते बारा कमी केले तर किती येतो पन्नास, पन्नासवर स्कोर येणार. त्यानंतर पेपर पण ग्रुप बीपेक्षा काय होता अवघड होता, त्यामुळे कट ऑफ हा पन्नासच्या वर तर जाणारच नाही. माझा एक अंदाज आहे अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास. तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर काही अडचण नाही. आणि त्यामध्येच याच कॅटेगरीमध्ये जर फिमेल पाहायला गेलं तर चौवेचाळीस ते पंचेचाळीस, म्हणजे ओपन मेलपेक्षा फिमेलचा कट ऑफ हा चार ते पाच मार्काने काय होतो कमी येतो. त्यानंतर जर ई डब्ल्यू एस पाहायला गेलं तर ई डब्ल्यू एस ओपन मेलचा पंचेचाळीस ते शेहेचाळीस राहील आणि फिमेलचा त्यामध्ये तीन ते चार मार्क कमी करा. फिमेलने काय करा एक पंचेचाळीस ते शेहेचाळीसमध्ये चार ते पाच मार्क किंवा तीन ते चार मार्क कमी पकडा. त्यानंतर एस सीवाल्यांचा सेहेचाळीस ते सत्तेचाळीस राहील आणि एस टीवाल्यांचा बेचाळीस ते त्रेचाळीस असा कट ऑफ राहण्याचा काय आहे तर अंदाज आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण इथे कट ऑफचं प्रेडिक्शन केलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर ॲक्सेप्ट करा, नसेल आवडत तरी काय अडचण नाही, तुम्ही दुसरे व्हिडिओ पाहू शकता किंवा कट ऑफपर्यंत तुम्ही वाट पाहू शकता. आता तुमचा कट ऑफ जर खूपच कमी येत असेल, पंचेचाळीसच्या कमी येत असेल तर तुम्ही नोव्हेंबरची तयारी करायला काय हरकत नाही. आणि असंही कमी जरी आला जास्त जरी आला तरी आता दुसरा ग्रुप बीचा जो दुसरा ग्रुप सीचा जो दुसरा पेपर आहे आणि कंबाईनचा जो प्रीचा पेपर आहे, सिलेबस तर एकच आहे, दुसऱ्या पेपरचा आणि प्रीचा सिलेबस एकच आहे. त्यामुळे असं समजा की मी मेन्सला बसणार आहे, मेन्सला बसणार आहे असं समजून जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा स्पीडनं अभ्यास होईल, चांगला अभ्यास होईल. आणि तुम्ही म्हणाल जर मी बसत नाही, कशाला करू, काय करू, तर तुमचा नोव्हेंबरचाच पण स्कोअर काय होणार, नोव्हेंबरमध्ये पण तुम्हाला काय होणार, फटका बसणार म्हणजे बसणार. त्यामुळे आतापासूनच तुम्ही मी मेन्सलाच आहे असं समजून जर अभ्यास केला तर तुम्ही नोव्हेंबर पण काय होणार, पास होणार. तर ज्यांचा स्कोअर आला असेल चांगला त्यांना मेन्ससाठी शुभेच्छा, ज्यांचा नसेल आला त्यांना पण पुढे पुढच्या परीक्षेसाठी शुभेच्छा. तसेच आपले सायन्स आणि पॉलिटी व्होकॅब्युलरी, सायन्स आणि पॉलिटी आर्टिकल्सची आपण ट्रिक्सची पेड पी डी एफ बनवलेले आहेत, त्या जर हव्या असतील तुम्हाला तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करून paid P D F purchase करू शकता. तसेच आपण इंग्लिश व्होकॅब्युलरीची सुद्धा बनवलेली आहे, ती जरी हवी असेल तरी पण तुम्ही त्या नंबरवर संपर्क करून घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.